हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तसेच गुड इव्हिनिंग, कारण इव्हिनिंगचा टायमिंग आहे. आत्ता वाजलेले आहेत सायंकाळचे 6:30. तर देवाला दिवा वगैरे सगळं लावून झालं आणि मुलांना मी जेवू देखील घातलेलं आहे. कारण कसं उशीर होतो ना ब्लॉग स्टार्ट केला परत, मग त्यामुळे मग आधी मुलांना जेवू वगैरे घालते आणि त्यानंतर मग ब्लॉगला सुरुवात करते, कारण मग कधी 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 शूट करण्याच्या चक्करमध्ये ना लेट होऊन जातं मला त्याला खाऊ घालायला. त्यामुळे काय काय <laughs> देवाला दिवा वगैरे लावलेला आहे, बाळाला जेवू घातले, आयुषला जेवायला दिले आणि आता आमचा स्वयंपाक बाकी आहे. फर्स्ट डे होता स्कूलचा, है ना?
हा.
कोण आलतं स्कूलमध्ये?
मिकी माऊस आणि डक.
मिकी माऊस आणि डक आलते.
हा.
तू डान्स केला त्यांच्याबरोबर?
डकचं पूर्ण नाव होतं डोनाल्ड डक.
हो का? बरं बरं. कसं वाटलं तुला त्याला भेटून?
बाजू त्यालाच लागलो आणि मिकी माऊस हात हात ना हॅलो करू लागलो.
बरं बरं. कसा गेला मग फर्स्ट डे स्कूलचा?
लय छान गेला.
लय छान गेला. ठीक आहे.
आता अभ्यास बी नाही केलेलं.
अभ्यास बी नाही करला. आता उद्यापासून अभ्यास करायचा दररोज, ठीक आहे?
आणि हा.
ओके. हा, ठीक आहे, चला.
बघ बघ.
आणि इथे शिवांश आणि शिवांशनं खूप जास्त मस्ती करायला लागलाय. टायमिंग दाखवते आत्ता तुम्हाला. आत्ता वाजलेले आहेत, इथे बघू शकता 7 वाजले. तर चला आता पट. आणि ते सकाळीच मी किचन क्लीन करून ठेवलं, तुम्ही ते बघू शकता व्यवस्थित क्लीन केलेलं आहे. तर आता जेव्हा किचन असं क्लीन असतं ना, तुम्हाला बघून खूप छान वाटतं. तर चला आता पटकन स्वयंपाकाला सुरुवात करते.
मम्मी, पंखा लाव.
तर हे सायंकाळचे थोडेसे भांडे मी घासून ठेवले होते, त्यानंतर फक्त हे एवढं भांडं घासायचं राहिलं आहे. आणि ते वरण भात केलं होतं मुलांसाठी. गॅस वगैरे तुम्ही ते बघू शकता, सगळं क्लीन आहे. आणि आज ना मला हे पूर्ण शेल्फ क्लीन करायचं आहे आणि संध्याकाळी करायचं कारण एवढंच आहे, कारण मग दिवसभर ना कसा दिवस निघून जाते मला माहिती पण नाही पडत आहे मुलांच्या नादामध्ये. कारण सकाळचा स्वयंपाक वगैरे, सकाळची कामं, त्याच्यातच 12-1 एरवीच वाजून जाते. आणि त्यानंतर दुपारची थोडीशी कामं असतात, परत मुलांसोबत थोडासा वेळ वगैरे जातो, त्यामुळे मग हे काम करायला मला अजिबात वेळ मिळत नव्हता. तर मी म्हणलं पटकन स्वयंपाक वगैरे बनवून घ्यावं आणि त्यानंतर मग क्लिनिंगला सुरुवात करावी, कारण मग आयुष्य पप्पा पण खूप लेट येतात ना, तर तोपर्यंत माझं हे काम पण होऊन जाईल. तर चला आधी स्वयंपाक करते आणि नंतर मग हा पूर्ण शेल्फ क्लीन करते. आणि सर्व सामान पण संपलं डब्यामधलं, तर त्याच्यात पण भरून पण ठेवते क्लीन करून. चला.
तर आयुषसोबत थोड्याशा गप्पा मारल्या, शिवसोबत थोड्याशा गप्पा मारल्या आणि आता आले आहे किचनमध्ये. तर आरू ना मला नेहमी म्हणतो की मम्मा मला पण ब्लॉगमध्ये दाखवत जा, कारण मग जेव्हा ब्लॉग मी अपलोड करते ना तर तो टीव्हीवर पाहतो आणि त्याला मग स्वतःला बघून खूप छान वाटतं. तर मी म्हणलं ठीक आहे. मग थोडंसं त्याच्यासोबत गप्पा वगैरे मारल्याच्यानंतर आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि मुलांचं जेवण वगैरे झालेलं आहे. वरण भात वगैरे आयुषनं पण खाल्लं आणि पिल्लूनं पण. तर आता मी बनवत आहे शिरा. शिरा बनवण्याचं कारण असं आहे, काहीतरी चांगली गोष्ट आमच्या आयुष्यात सध्या घडत आहे आणि त्यामुळेच मग आम्ही सर्वजण खूप खुश होतो. तर मी म्हणलं चला काहीतरी गोड झालंच पाहिजे. तर मी म्हणलं चला काहीतरी गोड करून ना देवालाही दाखवूयात आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांचंही तोंड गोड करूयात. तर त्यामुळे मग मस्तपैकी मी शिरा बनवत आहे आणि काय झालेलं आहे ते मी तुम्हाला आत्ताच नाही सांगू शकत, पण हो जेव्हा योग्य वेळ येईल त्यावेळेस नक्की मी तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करेन. आणि बस एवढंच आहे की अशीच आमची प्रगती होऊ दे आणि तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आणि प्रेम असंच आमच्यासोबत शेवटपर्यंत राहू द्या. तर चला आता शिरा बनवण्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर सुरुवातीला ना मी थोडासा रवा आहे ना तुपामध्ये छान असा भाजून घेतला. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तूप टाकलं, ड्रायफ्रूट सगळे त्यामध्ये फ्राय करून घेतले आणि त्यानंतर ना पाणी टाकलं, पाणी थोडंसं गरम होऊ दिलं. त्यानंतर मी यामध्ये टाकत आहे गूळ. तर आजकाल ना आम्हाला गुळाचा शिरा खूप जास्त आवडत आहे, त्यामुळं मग फक्त मी 2च चमच साखर टाकली आणि बाकी आपल्या आवडीनुसार गूळ टाकलेला आहे. तर असा ना गुळाचा शिरा खूप छान होतो. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही तूप थोडं जास्त यूज केलं तरीही चालेल. आमच्या इथं बघा आरूच्या पप्पांना जास्त तूप वगैरे आवडत नाही, त्यामुळे मग थोडंसं कमी टाकलं. मला खूप आवडतं असं तूप बटबट टाकलेलं, पण त्यांना आवडत नाही म्हणून मग मी थोडंसं कमी यूज केलं. आणि इतका छान असा गुळाचा शिरा होतो ना, एक तर गूळ टाकल्यामुळे हेल्दी पण होतो आणि प्लस एकदम तोंडामध्ये टाकला ना असा विरघळून जातो, म्हणजे खूपच असा एकदम मऊ आणि लुसलुशीत असा शिरा होतो. तर तुम्ही नक्की करून पहा ताईंनो, आणि कसा झाला मला हे देखील कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. शिरा घेतलाय बाबूला खाऊ घालण्यासाठी. पिल्लू कसा झाला शिरा? छान. आमच्या बाबूला फक्त छान बोलता येतं हो ना? छान लागायला. यमी मम्मी, <laughs> यमी यमी झाला. ठीक आहे, मी खाऊ? मी खाऊ? खाऊ, बरं ठीक आहे. गरम आहे ना? गरम असल्यावर कसं करायचं? कसं करायचं गरम असल्यावर? फू. हो हो, एक मिनिट. फू कर, फू कर. <laughs> मी फू करून खाऊ घालायले. नीट बस ना, व्यवस्थित बस ना, बस ना व्यवस्थित.
तुला शिरा खायचा आरू?
नाही काय तर मला नाही आवडत.
तर आयुषला गोड आवडत नाही, पण शिवला खूप आवडतं, तर मी त्याला भरवते आता, फुकून भरवते. आणि हे बघा जेवणाची आमची स्टाईल. कशाला खराब करतोय? चटई का खराब करायला?
मम्मी फक्त इथलंच मारतो ना मम्मा, फक्त इथं.
चटई नको खराब करू ना राजा. शिवांश काऊन खराब करायला, काऊन खराब करायला मा? हे बघा आमच्या पिल्लूचे कारनामे, सगळी चटई उखळून ठेवली आहे. कुणी केलं हे? कुणी केलं? कुणी केलं? तू केलं ना? कुणी केलं? तू केलं ना? चटई खराब तू केली ना? कुणी केलं? गेली बघा, स्वतः चटई खराब केली आणि दादाचं नाव घेतोय बदमाश. हा तट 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 नाही घालायचं. पिल्लू मोठी आई कुठे गेली? भू मामा, मामा कुठे गेला? भूर गेला. आपण जायचंय का मामाच्या घरी जायचं? इकडे बघ ना शिवांश.
मामा बाय
हा बघ बघा बघा, हे बघा काय आहे असं
बाय.
पाय. नोज कुठे? नोज, नोज दाखव. नोज कुठे दाखव. शिव मला 1 2 म्हणून दाखव. 1 2 1 10 पर्यंत म्हण. 1 1 2 3 4 5 5 6 7 8 9 10. Very good Babu. 1 2 शिकायला हो ना? काय शिकायला तू? 1 2. नोज कुठे? नोज कुठे दाखव मला. कुठे नोज तुझं? नोज कुठे ते? आणि टीथ कुठे आहेत? टीथ, टीथ कुठे आहेत? Very good. Lips कुठे आहेत? लिप्स, लिप्स. बरं, आईज कुठे आहेत? आईज इकडं. व्हेरी गुड बाबू. आणि हेअर कुठे आहेत? हेअर, केस कुठे आहेत? केस, हेअर. हा तुला आहेत का? टकलू मामा झाला तू. <laughs> टकलू मामा कोण आहे? टकलू मामा कोण आहे? दादा. तू आहे की दादा आहे? हा. तर आज ना शिव खूपच गप्पा मारत होता आणि मलाही त्याच्यासोबत बोलायला खूपच आवडत होतं. तर म्हणून मग मी थोडंसं ते शूट केलं, कारण कसं आठवण राहते बघा, एक मेमरी राहते आपल्याकडे. आपण असं थोडंसं शूट वगैरे करून घेतल्याच्या नंतर. आणि इथे मी बनवत आहे फोडणीचं वरण. तर आज ना थोडं वेगळ्या प्रकारे बनवत आहे. इथे मी तुरीची डाळ ना शिजवून घेतली होती चांगली, त्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी टाकले आणि आता मी त्याला तडका मारून घेत आहे. तर खूपच सोप्या पद्धतीने, जसं गावी बघा खूप जण अशा पद्धतीने सिंपल असं वरण बनवतात. तर सुरुवातीला थोडंसं तडका पॅनमध्ये तेल टाकलं, त्यानंतर मोहरी टाकलेली आहे, नंतर यामध्ये थोडंसं आपल्याला लसणाच्या पाकळ्या टाकायच्यात बारीक कट करून आणि त्यानंतर जर कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाकायचा. तर इथे मी थोड्याशा लसणाच्या पाकळ्या टाकल्यात, कढीपत्ता नव्हता माझ्याकडे त्यामुळे मग राहू दिलं. आणि अशा पद्धतीने बघा तडका हे करून घ्यायचा. तर असं केलं ना सिम्पल पद्धतीने वरण, असंच त्यासोबत एखादी तिखट भाजी वगैरे असेल ना तर जेवायलाही खूप छान वाटतं. तर नक्की करून पहा. आणि आता मी इथे घेतलेले आहेत कारले. तर हे दोनच कारले फ्रीजमध्ये उरले होते छोटेसे, तर म्हणलं चला ह्याचं काहीतरी बनवूयात. तर आमच्या इकडे ना जेव्हा मी दिव्याला राहत होते ना बघा, मी लग्न होऊन इकडे आले होते मुंबईला, त्यानंतर आम्ही बिल्डिंगमध्ये राहत होतो. तर तिथे ना आमच्या बाजूला एक मावशी होत्या ज्या की साऊथ इंडियन होत्या. तर त्यांनी ना ही रेसिपी मला शिकवली होती. तर म्हणलं चला आज तुमच्यासोबत शेअर करावी, कारण मला ना अशी कारल्याची भाजी खूपच आवडली होती त्यांच्या हातची आणि अजिबात कडू नव्हती झाली. त्यामुळं मग मी त्या मावशीकडून शिकून घेतली होती. तर म्हणलं चला आज तीच बनवूयात. तर सुरुवातीला ना थोडंसं शेंगदाणे मी भाजून घेतले, त्यानंतर कारले अशा पद्धतीने कट केले. नंतर इथे तुम्ही बघू शकता शेंगदाणे मी थोडेसे भाजून घेत आहे. तर आपण भाजीमध्ये शेंगदाण्याचं पीठ यूज करणार आहोत, त्यासाठी शेंगदाणे भाजून मिक्सरला काढून घ्यायचे आहेत. नंतर त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकले. आता तेलामध्ये ना आपल्याला हे कारलं छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि कारलं कडू न होण्याचं मेन कारण आहे ते म्हणजे फ्राय करून घेतो आपण ते तेलात. तर तेलामध्ये एकदम असं थोडंसं खरपूस म्हणजे तळायचं, त्यामुळे बघा त्याचा कडसरपणा एकदम कमी होतो. आणि नंतर जेव्हा आपण भाजी बनवतो ना मसाल्याची, त्यावेळेस अजिबात भाजी कडू होत नाही. आणि प्लस कारलंसुद्धा बघा तुम्ही भाजी खाताल ना तुम्हाला असं वाटणारच नाही की तुम्ही कारल्याची भाजी खात आहेत. तर नक्की करून पहा. तर इथे थोडंसं तेल टाकलं, छान असे तेलामध्ये फ्राय केले. जास्त तेल यूज म्हणजे भाजीमध्ये करणार नाही आहे, थोडंसं काढून घेतलं आहे मी कारलं. काढल्याच्या नंतर थोडंसं तेल काढून घेतलं. अशा पद्धतीने कारलं छान असं तेलामध्ये तळून घेतलं. आणि थोडंसं जरी कारलं असेल ना तरीही चालेल. सुरुवातीला थोडीशी करून पहा आधी ताईंनो, अजिबात कडू होत नाही आणि लहान मुलं मोठे सगळे सगळे आवडीनं खातील. तर थोडंसं तेल टाकलं, त्यानंतर त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकले. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे आणि भरपूर असा कांदा टाकायचा आहे. आणि त्यानंतर आता ह्यांनी पण आले होते, तर ह्यांना थोडंसं काम होतं म्हणून हे परत कामाला गेले. आणि आल्याच्या नंतर इथे कालू पण आला होता, आमच्या शेजाऱ्यांचा कुत्रा. तर तो ना आरूचे पप्पा दिसले, त्यांची गाडीचा आवाज जरी आला ना तरी लगेच घरी येतो. मग त्याला एक तोसचं पॅकेट पण ह्यांनी आणलं होतं, मग मी त्याला तोस वगैरे खायला दिले.
आला होता तर त्याच्यासाठी ना हे टोस्टचं पॅकेट मी घेतलं होतं, तर त्याला आता टाकले. आणि दुसरे खूप जोरात पाऊस चालू होता, तसंच पळत गेले, टाकले तोच वगैरे त्याला खायला. आणि आता आले किचनमध्ये, भाजी शिजत आहे तुम्ही बघू शकता. तर चला भाजी बनवते.
आणि आज ना मला स्वयंपाक करायला खरंच खूप उशीर झाला. तर इथे तुम्ही बघू शकता कांदा थोडासा तेलामध्ये ब्राऊन होऊ दिला आहे, थोडा असं गुलाबीसर झाला ना, नंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे चिंचेचं पाणी. तर चिंच मी भिजत ठेवली होती अर्धा तास, तर त्याचं मी पाणी टाकलं. त्यानंतर थोडासा गोडा मसाला, काळा मसाला, लाल तिखट, चवीनुसार मीठ, हळद टाकली. नंतर आपल्याला त्यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर गूळ आपल्याला अवश्य टाकायचा, कारण ही जी भाजी आहे ना ती आंबट गोड होते आणि त्यामुळे त्याची टेस्ट खूप छान लागते. तर हे आहे येसूर. तर येसूर बघा 2-3 डाळींचं पीठ वगैरे बनवून घेतात, ते की चिकन वगैरे नॉनव्हेजसाठी असतं. तर ते ना आईच्या इकडून मी आणलं होतं. तसं तर आम्ही नॉनव्हेज वगैरे बनवत नाही जास्त, आरूचे पप्पाच खातात, मी तर खात पण नाही. तर ते होतं, तर मी थोडंसं ना ते 2 चमचे घेतलं आणि ते सुद्धा थोडंसं मिक्स करून यामध्ये टाकलं, जेणेकरून भाजीला थोडं घट्ट व्हावी त्यासाठी. आणि कारलं जे आपण तळून घेतलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकलं आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये गरम करून पाणी टाकायचं आहे. गरम करून पाणी टाकल्यानं भाजीला टेस्ट खूप छान येते. कोणतीही तुम्ही भाजी बनवत असाल ना तर त्यामध्ये थंड पाण्याऐवजी गरम पाणी यूज करायचं. नंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे लिंबू. लिंबू टाकणं पण खूप आवश्यक आहे बघा, कारण लिंबूमुळं पण कारल्याची जी चव आहे ना ती थोडंसं कडवटपणा कमी होतो त्यामुळे. आणि अशा पद्धतीने तुम्ही मस्तपैकी साऊथ इंडियन डिश ही बनवू शकता, खूप छान बनते. आणि नंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे शेंगदाण्याचं पीठ. शेंगदाण्याचं पीठ देखील अवश्य टाकायचं. जर तुम्हाला पातळ भाजी हवी असेल तर पाणी थोडं जास्त टाका, नसेल हवी तर थोडंसं कमी टाका. मला घट्ट अशी भाजी बनवायची होती आणि त्यामुळेच मग मी थोडं कमी पाणी यूज केलं. आणि इथे साईड बाय साईडमध्ये लगे ह्या चपात्या देखील करून घेतल्या, कारण ह्यांनी आले होते तर आता उशीर पण झालेला, मग पटापट चपात्या वगैरे करून घेतल्या. आणि बरेच दिवस झालं ना मला अशा पद्धतीने कारल्याची भाजी खूप खायची इच्छा होत होती, तर फायनली आज मी बनवली. थोडासा वेळ लागतो ही भाजी बनवायला, पण टेस्टी खूप बनते. तर आणि ही डिश ना मी 100% गॅरंटी देते तुम्हाला, तुम्ही दुसरीकडे कुठे नसेल बघितली, कारण मी पण ना आमच्या इकडं कधीच अशा पद्धतीने कारलं बनवलेलं नाही. भरवं कारलं बनवलेलं किंवा मग असं तेलामध्ये थोडंसं फ्राय केलेलं मिठाचं वगैरे, पण असं ना मी पहिल्यांदा त्या मावशीच्या हातचं खाल्लं होतं, जे की खूप छान झालं होतं. आणि माझी आई पण बनवते बघा असं भरलेलं कारलं, ते पण खूप छान बनवते. तर तेही मी एखाद दिवशी तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला आता पटकन चपात्या वगैरे करून घेते आणि तुम्ही देखील कारल्याची भाजी करून पहा, कशी झाली मला सांगायला विसरू नका. तर चला आता चपात्या वगैरे करून घेते पटकन.
तर आता माझा सगळा स्वयंपाक झाला आहे. मस्त अशी कारल्याची भाजी झाली एकदम चमचमीत. त्यानंतर शिरा आहे, तर देवाला सुरुवातीला मी नैवेद्य दाखवला शिरा वगैरे, आणि त्यानंतर चपात्या आहेत आणि भात आहे. तर असं आहे आजचं आमचं सिम्पल असं रात्रीचं जेवण. तर चला आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो. तर व्हिडिओ खूपच मोठा होत होता, त्यामुळे मग किचन क्लिनिंग या व्हिडिओमध्ये मी शेअर करत नाही आहे, पण पुढचा व्हिडिओ किचन क्लिनिंगचाच असणार आहे, डीप किचन क्लिनिंगचा. तर प्लीज ताईंनो तोपर्यंत थोडीशी वाट बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.